सुप्रभात, नमस्कार मित्रांनो. आजचा जो आपला व्हिडिओ राहणार आहे ना, तो स्पेशली blouse पीस. मग आता तुम्हाला माहिती आहे की blouse पीसमध्ये तुम्हाला प्लेन blouse, वर्कवाले blouse, लायक्राचे blouse, क्रशचे blouse, वेटलेसचे blouse, सिम्पल, नंतर कॉटनमध्ये अशा प्रकारचं विविध कलेक्शन्स तुम्हाला blouse सेक्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं बघा, तुम्हाला सर्व प्रकारची रेंज तुम्हाला आमच्या ह्या काउंटरवरती पाहायला मिळेल. आणि त्याच्यात सिम्पल सोबरपासून तर हेवी रेंजपर्यंतचे जे ब्लाऊजचं कलेक्शन्स आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मी शशिकांत मराठे तुमचं पुन्हा एकदा Kesaria Textile Company हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो बघा, संक्रांतीनंतर लग्नप्रसंग जबरदस्त चालणार आहे, धुमाकूळ घालणार आहे एकदम. आणि त्या हिशोबाने आपण तयारी करणं फार गरजेचं, कारण पेटीकोट, फॉल, अस्तर, blouse पीस हे असे कॉन्सेप्ट आहे ना, ही लागणारी एक गरज आहे. आणि त्या अकॉर्डिंग जर आपण आपला कलेक्शन्स रेडी ठेवलं आपल्या काउंटरला, तर ग्राहक शंभर पीस मागेल ना, त्याला शंभर नाही पाचशे पीस द्यायचे आपण तयारी ठेवली पाहिजे. तर तशा प्रकारचं सर्व तयारीचं कलेक्शन्स आज मी तुम्हाला दाखवणार आहे. पण blouse पीसमध्ये आपण जर कॉन्सेप्ट बघितला तर तुम्हाला मी आज काही अशा प्रकारचं फॅन्सी blouse तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यात तुम्हाला पॅटर्न्स तुम्ही पाहू शकता, सुंदर अशा प्रकारचं कलेक्शन तुम्हाला भेटणार आहे. बुट्टी टचअप तुम्हाला येणार आहे. आणि खाली जर बघितलं दामनमध्ये तर सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन पाहायला मिळेल. पॅटर्न्स तुम्हाला वेगळे राहतील, गोल्डन, सिल्वर अशा प्रकारचे वेगवेगळे कलेक्शन्स. आणि इथे आपण जर पाहिलं तर वेगवेगळे डायमंड टचअपचं तुम्हाला काम पाहायला मिळणार आहे. म्हणजे सर्व फॅन्सी ब्लाऊजचे जे कलेक्शन्स आहे मित्रांनो, ते वन बाय वन तुम्हाला दाखवेल. हां, विनंती एकच आहे की व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनून राहा, बघा कलेक्शन्स काय काय राहणार आहे, कशापासून आपल्याला किती बेनिफिट होणार आहे. कारण हा जो कॉन्सेप्ट आहे ना, हा एक अविभाज्य अंग आहे. आणि त्या अकॉर्डिंग आता तुम्हाला मी दाखवतोय क्रश पॅटर्नमध्ये सुंदर अशा प्रकारचे हेवी कॉन्सेप्ट, फुल वर्क तुम्हाला येणार आहे. आणि पॅटर्न जर बघितले तर अशा प्रकारचे फॅन्सी कलेक्शन्स तुम्हाला Kesaria Textile Company पाहायला मिळतील. इथे आपण जर बघितलं तर गोल्डन जरीमध्ये फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचं आणि क्रशी फॅब्रिक असल्यामुळे अशा प्रकारची ब्लाऊजची सुद्धा फारच मागणी असते. आणि तशा प्रकारचं सर्व पॅटर्न्स आज मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. वन बाय वन आपण सर्व बघूया. आणि काही तुमची क्वेरी असली तर प्लीज तुम्ही नंबर चालला आहे त्या नंबरवर तुम्ही कमेंट्स करू शकतात, किंवा तुम्ही काही तुमची काही समस्या असेल त्या तुम्ही टाकू शकता की मला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर काय काय मदत हवी आहे. बघा आता हे तुम्हाला मी दाखवतो आहे full on heavy work, one metre plus blouse तुम्हाला येणार आहे. गोल्डन जरीचं, कॉपर जरीचं पूर्ण फॅन्सी हेवी blouse ज्याला आपण म्हणतो ना, त्या प्रकारचं हे सर्व कलेक्शनचं बघा तुम्ही स्वतःच पाहू शकतात. कॉपर जरी घेतली आहे, कॉपर सिक्वेन्स घेतलं आहे आणि मल्टी कलरमध्ये तुम्हाला हे सर्व कलेक्शन्स पाहायला मिळेल. लेंथ आपण जर बघितली मित्रांनो तर तुम्हाला स्वतःच आयडिया येणार आहे की वन मीटर प्लस पूर्ण कॉन्सेप्ट आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं तर ब्लाऊजमध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हरायटीज तुम्हाला पाहायला मिळतील. प्लेन blouse हवे, readymade blouse हवे. आता बघा रेडीमेडचा कॉन्सेप्ट आला तर रेडीमेडमध्ये तुम्ही स्वतःच पाहू शकतात अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन्स, कारण लग्नप्रसंग असला आणि त्याच्यात जर तुम्हाला अशा प्रकारचे पॅटर्न हवे, मल्टी कलर थ्रेड, मोती आणि जरीचा वापर केला आहे. गळा आपण जर बघितला तर फारच अट्रॅक्टिव्ह अशा प्रकारचा गळा घेतला आहे. सुंदर अशा प्रकारची फॅन्सी लेस घेतली आणि याचा आपण फ्रंट किंवा बॅक दोघंही जर बघितल्या तर दोघंही तुम्हाला फुल ऑन हेवी वर्क येणार आहे. म्हणजे मित्रांनो कुठेही कसल्याही प्रकारची कमी इथे ठेवलेली नाही. आणि ते अकॉर्डिंग बघा आता ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये तुम्हाला सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी blouse तुम्हाला मी दाखवतो आहे. डिजिटल प्रिंट येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं स्ट्रेचेबल दिलं आहे, फुग्गा इथं दिलेला आहे आणि प्रिंट येणार आहे ती ऑर्गेन्झामध्ये डिजिटल प्रिंट तुम्हाला येणार आहे. फारच सुंदर अशा प्रकारचं कॉन्सेप्ट आहे. फ्रंट आणि बॅक दोघेही जर बघितलं तर तुम्हाला कळेल की कशा प्रकारचं पॅटर्न आणि कशा प्रकारचं कलेक्शन्स ब्लाऊजमध्ये तुम्हाला मिळेल. ब्लाऊजमध्ये तुम्हाला प्लेन blouse हवे ते सुद्धा तुम्हाला भेटेल मित्रांनो. म्हणजे ए टू झेड जर तुमचं मॅचिंग सेंटर असेल तर मॅचिंग सेंटरमध्ये तुम्हाला सर्व प्रकारचं कलेक्शन्स पाहायला मिळेल. बघा सिल्वर जरीमध्ये हे सुंदर कॉन्सेप्ट घेतला आहे, लेस येणार आहे तुम्हाला, कॉन्ट्रास्ट असं तुम्हाला सर्व कलेक्शन येणार आहे. बॅक आपण जर बघितली तर बॅकमध्ये सुद्धा तुम्हाला फुल ऑन वर्क येणार आहे आणि जर तुम्हाला स्लीव लावायची तर स्लीवचं कापड वेगळं हे दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमचं blouse हे परफेक्टली बनवू शकतात. म्हणजे मित्रांनो ऑल इन वन ब्लाऊजचं जे सेक्शन आहे किंवा कलेक्शन्स आहे ते तुम्हाला इथे राहणार आहे. जाय जास्त माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आमच्या ऑनलाईन किंवा ऑफलाईन टीमशी संपर्क करा, तिथून तुम्हाला पी डी एफ लिंक तुम्हाला पाहायला मिळेल आणि त्याचसोबत तुम्ही व्हिडिओ कॉलिंगसुद्धा करू शकता. बघा आता फॅन्सीमध्ये नेटचं सुंदर अशा प्रकारचं फॅन्सी कलेक्शन दिलं आहे. फ्रंट आणि बॅक तुम्ही दोघंही पाहू शकतात. अशा प्रकारचं फॅन्सी ब्लाऊजचं कलेक्शन जर तुमच्या इथे ग्राहकांची चांगली मागणी असेल तर तुम्ही डेफिनेटली हे सर्व कलेक्शन ठेवा आणि याच्यावर तुम्ही चांगलं मार्जिनसुद्धा कमवू शकतात. कारण मित्रांनो blouse हे असं एक सेक्शन आहे जिथे तुम्ही चांगल्या प्रकारचं मार्जिन ॲड करू शकतात. शंभर दीडशेची वस्तू लोक अडीचशे, तीनशे, चारशे, पाचशे रुपयाला विकतात मित्रांनो, कारण त्यांचे ग्राहक त्याप्रमाणे असतात डेफिनेटली. तर जर तुम्ही अशा प्रकारचा व्यवसाय करत असाल तर तुम्ही सुद्धा ह्या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा घेऊ शकतात. तर अशा प्रकारची रेंज, अशा प्रकारचं कलेक्शन्स भरपूर आहे. पण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो की टायमाची कमी असल्यामुळे आम्ही तुम्हाला काही ठराविक कॉन्सेप्ट दाखवतो, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपल्याकडे जे blouse किंवा ब्लाऊजचे जे सेक्शन आहे त्याच्यात कशा प्रकारचं पॅटर्न आणि कशा प्रकारचे डिझाईन्स blouse तुम्हाला पाहायला मिळतील. बघा लास्ट बट not least, बघा तुम्ही पाहू शकतात सुंदर अशा प्रकारचं गोल्डन जरीचं घेतलं आहे. स्लीव तुम्हाला येणार आहे. बघा स्लीव तुम्हाला मी अगोदर सांगितलं की अटॅच असते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याला लावू शकतात. तर मित्रांनो ब्लाऊजमध्ये तुम्हाला प्लेन blouse हवं आहे, फॅन्सी blouse हवं आहे, तुम्हाला जशा प्रकारची रेंज हवी सर्व कलेक्शन तुम्हाला आमच्या ह्या blouse सेक्शनमध्ये पाहायला मिळणार आहे. तर पॅटर्न कसं वाटलं नक्की कळवा आणि काही तुम्हाला माहिती हवी असेल तर प्लीज संपर्क करा, कारण तुमचा एक संपर्क तुम्हाला तुमच्या अडचणीपासून दूर करू शकतो. तर आमचा मोटो एकच आहे की रिअल एनी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडीअडचण येता कामा नये. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.